नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नूतन माध्यमिक विद्यालय लोणी मसदपूर, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज आपण आजच्या व्हिडिओमधून इयत्ता आठवीसाठी बहुपदींचा भागाकार हा एक टॉपिक पाहणार आहोत. मित्रांनो, एकच गणित पाहणार आहोत. हे एक गणित जर तुम्हाला समजलं तर परीक्षेमधील कोणतंही गणित तुम्ही अगदी सहज सोडवणार आहात. तेव्हा हे गणित पाहण्यापूर्वी तुमच्यासाठी मी एक क्विज तयार केलेली आहे, ते एकदा पाहून घ्या की घातांकाचा नियम धन ऋण चिन्ह कशा पद्धतीने आपला भागाकार केला पाहिजे. तेव्हा घेऊन जातो मी तुम्हाला अमेझिंग क्विज प्रेझेंटेशन. तुमच्यासाठी प्रश्न आहे. प्रश्न पहिला, वजा 27 यमचा घन भागिले 9 यम, तर तुमचा पर्याय सांगायचा आहे अचूक कोणता असणार आहे. आणि हे लक्षात ठेवा की ऋणसंख्येला धनसंख्येने भागल्यास भागाकार ऋण येतो. तेव्हा तुम्ही सहज सांगाल की सर यामधील ऑप्शन सी को लॉक किया जाए. येस, अगदी बरोबर आहे. जर बीला लॉक केलं तर तुमचं उत्तर चुकलं असतं, जर तुम्ही एला लॉक केलं असतं तरीही उत्तर चुकलं असतं. म्हणजेच ऋण धनाचा भागाकार 9 1 9, 9 त्रिक 27, यम घन भागिले यमचा पहिला म्हणजे यमचा वर्ग, हे अचूक उत्तर तुमचं बरोबर आलेलं असतं. यानंतर काही त्रिकोण आणि शिरोलंब मध्यगा या संबंधित प्रश्न आहे. त्रिकोणाचा शिरोलंब संपात बिंदू कोणत्या अक्षराने दाखवला जातो? जो त्रिकोण असतो त्याच्या जो शिरोबिंदू आहे, शिरोबिंदूतून टाकलेला लंब हा तिन्ही शिरोबिंदूतून टाकलेले लंब एक संपाती असतात, म्हणून तो कोणत्या अक्षराने दाखवतात? जी. हे चूक होणार आहे कारण हा मध्यगा संपात बिंदू असतो. यम तर हा कुठंच दिसत नाही, तोही चुकला असता, म्हणून उत्तर ऑप्शन ए हे बरोबर आलेलं आहे. तिसरा प्रश्न आहे, त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदू कोणत्या अक्षराने दाखवतात? आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे आता मध्यगा ही नेहमी आपल्याला सर्वांना माहिती आहे की जी अक्षराने दाखवली जाते. पुढचा प्रश्न आहे, त्रिकोणाचे शिरोलंब एकाच बिंदूतून जातात, म्हणजेच ते शिरोलंब टिंबटिंब असतात. अगदी बरोबर तुमचं उत्तर आहे. एक समान का एक संपाती? तर ते असतात एक संपाती. पुढचा प्रश्न आहे, ध्यान से खेलिए, ये आपके लिए आखिरी सवाल. लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या कुठे असतो? तर तो बाह्यभागात, अंतर्भागात, रेषेवर की काटकोन करणाऱ्या बाजूवर? तर तो असतो अंतर्भागामध्ये. आणि आता आपण प्रत्यक्षात भागाकार पाहूयात. आपण पाहूयात 7 नंबरचं हे गणित पाहूयात. इथं भाजक आहे 4x वजा 1 आणि भाज्य आहे 4x चौथा वजा 5x घन वजा 7x अधिक 1. हा आपला भाज्य आहे. आता हे गणित आपण व्हाईट बोर्डवर लिहून घेऊयात. बघा, आता नीट लक्ष द्या. सर्वप्रथम भाज्यामध्ये 4 पद आहेत, 4x चौथा वजा 5x घन वजा 7x अधिक 1. नियम लक्षात ठेवायचा. पहिला नियम आहे, भाज्यातील ज्या पदाचा घातांक मोठा ते पद आधी घ्यायचं. म्हणजे आपल्याला एक्सचा चौथा घातांक हे पद मोठं आहे म्हणून मी घेतलं 4x चौथा. याला कशाने भाग द्यायचा? भाजकामध्ये ज्या पदाची कोटी किंवा ज्याचा घातांक मोठा ते पद घ्यायचे. मग इथे या ठिकाणी भाजकामध्ये 2 पद आहेत, 4x आणि वजा 1. एकची कोटी 0 असते आणि 4xची कोटी इथं 1 आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला 4x या भाजकाच्या पदाने भाग द्यायचा आहे. तेव्हा 4ला 4 गेले, एक्सचा चौथा आणि एक्सचा पहिला, आपल्याला घातांकाचा नियम आहे, वजाबाकी होते घातांकाची, 4मधून 1 गेला, 3 राहिले, म्हणजे आपला भागाकार एक्स घन आलेला आहे. हा भागाकार आपण इथं वरती लिहून काढूयात, एक्सचा घन. आलेल्या भागाकारला भाजक 4x वजा 1ने गुणायचा आहे. गुणाकार करा. गुणाकार करताना घातांकाची बेरीज होते, म्हणजे 3 आणि 1 4, एक्सचा 4 एक्सचा चौथा वजा एक्स घनने वजा 1ला गुणलं तर धन ऋणाचा गुणाकार ऋण येतो, तो आलेला आहे एक्स घन. आता ज्याची कोटी 4, ज्याची कोटी 3, जिथं आहे तिथं आपल्याला हे पदं मांडायचे आहेत. मग कुठं मांडणार मी? 4 एक्सच्या खाली इथं 4 एक्सचा चौथा वजा 1 एक्सचा घन. आणि आता चिन्ह बदलायचे आहेत. मी इथं पट्टीच्या साह्याने रेषा ओढतो.
आणि आता वजाबाकी करायची, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा, म्हणजेच हे वजाचे अधिक होतील. 4 एक्सचा चौथा हा अधिक होता तो वजा झाला आणि आता अधिक 4 एक्स घन वजा 4 एक्स घन लोप पावला. वजा 5 एक्स घन आहे वरती आणि खाली अधिक 1 एक्सचा घन आहे. मग आता खाली आपल्याला किती बेरीज मांडावं लागेल? आपल्याला मोठ्या संख्येतून 5 मोठे आहेत, मोठ्या संख्येतून लहान संख्या 1 वजा केली आणि मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे म्हणून उत्तर आलं आपलं वजा 4 एक्सचा घन आणि पुढचं पद जसं आहे तसं वजा 7 एक्स अधिक 1. आता आपल्याला भाज्यामधील वजा 4 एक्सचा घन या पदाला वजा 4 एक्स घन या पदाला भाजक 4 एक्सने भाग द्यायचा आणि आपल्याला नियम माहिती आहे, ऋणसंख्येला धनसंख्येने भाग दिला तर भागाकार ऋण येतो. 4ला 4 गेले, एक्सचा घन आणि एक्सचा पहिला म्हणजे एक्सचा वर्ग. दुसरा भागाकार आपला आलेला आहे वजा एक्सचा वर्ग. आलेल्या भागाकारला भाजक 4 एक्स वजा 1ने गुणायचा आहे. करा गुणाकार. वजाने अधिक 4 एक्सला गुणलं तर वजा 4 एक्सचा घन आणि ऋण एक्स वर्गने ऋण 1ला गुणलं तर ऋण ऋणाचा गुणाकार धन येतो, म्हणजेच तो गुणाकार आला एक्सचा वर्ग. एक्स वर्गने ह्या 1ला गुणलं. आलेला गुणाकार ज्यांची कोटी 3 ज्याची कोटी 2 आहे तिथंच त्या भाज्याच्या खाली पदं मांडायची आहेत. पहिल्यांदा मांडतो मी घनकोटीच्या खाली वजा 4 एक्सचा घन. मात्र आता हे अधिक एक्स वर्ग या भाज्यामध्ये कुठंच नाही, मग ते पद आपण या 7 एक्सच्या किंवा 1च्या खाली न मांडता पुढच्या बाजूला मांडतो अधिक एक्सचा वर्ग. आणि आता आपण वजाबाकी करूयात. मी रेषा ओढतो, चिन्ह बदलूयात. आता चिन्ह बदलले. 4 एक्स घन कसे होते हे वजा, ते काय होणार आहे त्याला मी गोल करतो आणि इथं अधिक करतो. एक्स वर्ग अधिक होते ते वजा झाले. आता वजा 4 एक्स घनाला अधिक 4 एक्स घन गेले, बाकी 0. वजा 7 एक्स जसा आहे तसा खाली आला, अधिक 1 तो पण खाली आला आणि एक्स वर्ग हे वजा आहे ते पण खाली वजा एक्सचा वर्ग जसे आहेत तसे आले आहेत. आता आपल्याला वजा एक्स वर्गला भाग द्यायचा आहे. मी इकडं वरती मांडतो वजा एक्स वर्ग भागिले भाजक आहे आपला 4 एक्स.
भाजक 4x. आता मित्रांनो, इथंच तुमचं गणित चुकण्याची शक्यता दाट आहे. कशी दाट आहे? अगोदर ऋणसंख्येला धनसंख्येने भाग दिला तर भागाकार ऋण येतो. एक्स वर्गमधून हा एक्सचा पहिला गेला म्हणजे एक्स आला, मात्र वर 1 आहे आणि खाली 4 आहे, म्हणून छेदस्थानी किती राहिले? 4 राहिले. मग आपला भागाकार आला वजा एक्स छेद 4. आता आपण काय करायचं? आलेल्या भागाकाराला भाजक 4x वजा 1ने गुणूयात. आता गुणाकार कसा करतात बघा, मी इकडं वरती परत मांडतो. वजा एक्स छेद 4ने पहिलं पद आहे 4x, त्याला गुणायचं 4x. आता काय होईल गुणाकारामध्ये? 4ला 4 गेले आणि एक्स गुणिले एक्स किती आलं? वजा एक्सचा वर्ग. यानंतर ऋणसंख्येने ह्या ऋण 1ला गुणलं तर धन होणार आहे आणि आपला गुणाकार येणार आहे एक्स छेद 4. समजलं का? अगदी सोपं आहे. आता याची कोटी 2 आहे, याची कोटी 1 आहे, तिथं पद मांडूयात. एक्स वर्ग मांडले मी बरोबर वजा एक्स वर्गच्या खाली आणि अधिक एक्स छेद 4 कुठं मांडणार आहे? वजा 7 एक्सच्या खाली, एक्स छेद 4. आणि आता आपण यांची वजाबाकी करूयात. नियमानुसार यांची चिन्ह बदलून घेऊयात. हे वजाचे अधिक झाले आणि हे अधिक एक्स छेद 4 कसे होते आपले? अधिक होते. ते कसे होणार आहेत? ते होणार आहेत वजा. आता मात्र आपल्याला वजा 7 आणि इथं आहे एक्सचा सहगुणक वजा 7 आणि ह्या एक्सचा सहगुणक इथं 1/4 आहे. बघा इथं मांडून दाखवतो मी. 1/4 हा वजा आहे आणि वरचा 7 सुद्धा वजाच आहे, म्हणजे आपल्याला यांचे छेद समान करावे लागतील. वजा 7x आणि वजा 1/4 यांचे छेद समान केले तर याला आपल्याला 4ने गुणावं लागेल, इथंही 4ने गुणावं लागेल, म्हणजेच वजा 1/4 आणि वजा 28/4 आलेले आहेत. म्हणजे आपला छेद समान झाला. वरचे अंश वजा 1 आणि वजा 28 म्हणजेच वजा 29/4, म्हणजे वजा 7x आणि वजा 1/4 ह्या दोघांची वजाबाकी किती आली? वजा 29x छेद 4. हे तर गेलेच आहेत 2 आणि अधिक 1.
आता ह्या भाज्यामध्ये दोन पदं राहिलेली आहेत. आता मी इकडच्या बाजूला आपल्याला जागा शिल्लक नाही म्हणून हे सगळं इरेज करून टाकतो, म्हणजे तुम्हाला सहज समजेल. आता आपल्याला भाज्यामध्ये दोन पदं राहिले आहेत, हे दोन पदं राहिले आहेत, त्यापैकी मी वजा 29x छेद 4 या पदाला भाजकाचं मोठं पद त्याची कोटी 4x आहे, त्याने आपल्याला भाग द्यायचा आहे. मी असं मांडतो भागिले 4x. प्रत्येक वेळेस आपण रेषा मारून खाली भागिले मांडत होतो, पण मी आता यावेळेस काय केलं, चिन्ह मांडलेलं आहे. म्हणजेच मला काय करावं लागेल, वजा 29x छेद 4 आणि आता हे 4x छेद 1 आहेत भागिले, ते व्यस्त होतील, 1 छेद 4x झाले. आणि आता एक्सला एक्स गेला, वरचा गुणाकाराला 29 1 29 वजा 29 आणि खालचा गुणाकाराला 16. म्हणजे जर मी ह्या वजा 29 एक्स छेद 4ला भाग दिला भाजकाने 4xने, तर आपला भागाकार आलेला आहे वजा 29 छेद 16. आणि आता या आलेल्या भागाकाराला आपल्याला कशाने गुणायचे, भाजक 4x वजा 1ने. आता मी बाजूला घेऊन दाखवतो, वजा 29 छेद 16 त्याला गुणिले पहिल्यांदा 4x असणार आहेत, 4xने गुणयात 4 1 4, 4 चौक 16, म्हणजेच गुणाकार किती आला 29x वजा 29x छेद 4. आता ह्या वजा 29 छेद 16ने 1ला गुणलं तर ऋण ऋण धन गुणाकार येणार आहे, म्हणजे तो किती आला 29 छेद 16. आता हे दोन पदं ज्याची कोटी 1 ज्याची कोटी 0 तिथं मांडूयात. मी पहिल्यांदा मांडतो वजा 29x छेद 4 आणि अधिक 29 छेद 16 ही 1च्या खाली मांडलं आणि आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. आता चिन्ह बदलले, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करायची आपल्याला, हे वजाचे झाले अधिक आणि अधिक 29 छेद 16 झाले वजा, म्हणजे आता हे दोन स्वरूप पद वजा आणि अधिक गेले, इथं आलं 0. आता 1 आणि वजा 29 छेद 16 यांचे आपल्याला काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. मी इथं मांडतो आता 1 वजा 29 छेद 16. आता याचाही छेद समानच करावं लागेल मला. इथे 1 आहे, मला याला 16 गुणावं लागेल, वर 1ला सुद्धा 16 गुणावं लागेल. म्हणजेच किती होईल? म्हणजेच 16 छेद 16 वजा 29 छेद 16. आणि आता छेद समान झाला, तो झाला 16, वर 16 वजा 29. आता 16तून 29 गेले म्हणजेच 29मधून 16 गेले आणि मोठी संख्या आहे म्हणून त्याला वजा चिन्ह आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली, 29मधून 16 गेले तर 13 राहिले आणि 29 हे मोठे आहेत म्हणून त्याचं चिन्ह वजा आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं आणि छेदस्थानी 16. मग या ठिकाणी 1मधून वजा 29 छेद 16 गेले तर उत्तर आलं आपलं वजा 13 छेद 16. ही आपली काय आलेली आहे? ही आलेली आहे बाकी. आणि भागाकार आपला आला एक्सचा घन वजा एक्स वर्ग वजा 1 छेद 4 वजा 29 छेद 16. आता या स्वरूपाचे गणित कसलेही येऊ द्यात, तुम्हाला सहज सुटतील. सुटतील का नाही? चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, पाहूयात NMMSसाठी आणखी काही गणितं, पण त्यासाठी पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा. मी तुम्हाला घेऊन येतो NMMSसाठी महत्त्वपूर्ण असणारे काही गणितं आणि त्याविषयी मार्गदर्शक व्हिडिओ. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Thank you very much.